भंडारा जिल्ह्यातील बरेचसे रेती घाट मंजुरीच्या प्रतीक्षेत असताना अखेर या रेती घाटांना शासनाकडून मंजुरी मिळाली आहे, पण सध्या तरी घाट सुरू व्हायचे आहे. उन्हाळ्याचे दिवस असताना अनेकांनी घर बांधकाम सुरू केले आहे, पण घाट अद्याप सुरू न झाल्यानं रेतीच्या भावात भरभक्कम वाढ झाली आहे. याचाच फायदा घेऊन रेती तस्कर तुमसर तालुक्यातील वांगी घाटावर वाळू तस्करांनी धुमाकूळ घातलाय. कवलेवाडा डॅम जवळील वांगी गावालगत वेणगंगा नदीचे जे पात्र आहे, हा घाट वाळू तस्करांना वरदान ठरत आहे. या घाटावरून दिवसाढवळ्या ट्रॅक्टरच्या सहाय्यानं अवैध वाळूचा उपसा सुरू आहे, पण वाहतूक विभाग, वन विभागाच्या तसेच महसूल विभाग तुमसर व पोलीस स्टेशन सिहोरा यांना हे दिसत नाही का? या विभागाकडून अद्यापही कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळे शासनाच्या लाखोंचा महसूल बुडत असताना संबंधित विभाग गप्प का, असा प्रश्न नागरिकांना पडलाय. रेती तस्कर, महसूल विभाग व स्थानिक पोलीस प्रशासन यांच्या आशीर्वादानं रेती तस्कर सुरू असल्याचे परिसरातील नागरिकांकडून बोललं जात आहे. संबंधित विभागच याकडे कानाडोळा करत असल्यानं या रेती तस्करांना अखेर लगाम लावणार कोण, हा प्रश्न स्थानिक नागरिकांना पडलाय. लाखो रुपयांचे गौण खनिज सर्रास चोरी होत असताना संबंधित विभागाचे अधिकारी व कर्मचारी वर्ग मात्र उघड डोळ्यानं बघत आहे. रेती तस्कर लाखो रुपयांचे गौण खनिज चोरी करून शासनाच्या तिजोरीला चुना लावत असताना संबंधित विभागाचे अधिकारी व कर्मचारी वर्ग मात्र झोपेचं सोंग घेऊन आहे. संबंधित विभागाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी याकडे विशेष लक्ष देऊन त्वरित रेती तस्करांना आळा घालावा, अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. Garja Maharashtra twenty four news करिता संदीप पडारे, भंडारा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.